मित्रांनो, आज आपण <clears throat> गणिताचं Lec.no.4 पाहणार आहोत. त्या लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी हे आपण आज पाहणार आहोत. तर आतापर्यंत जे काही शिकलं त्याचं तुम्ही व्यवस्थितपणे रिकॉल केला असेल आणि आता इथून पुढेही छान लक्षात घ्या. मी हा पार्ट मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये दोन्ही भाषेमध्ये थोडा थोडा तो सांगणारच आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळ्यांनी लक्ष द्यायचं. आता पुढं लक्ष द्या. अपूर्णांक म्हणजे मी काय म्हणलं त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की अपूर्णांक म्हणजे काय असतं? फ्रॅक्शन्स, बरोबर आहे. काय असतं? फ्रॅक्शन्स म्हणजे काय? अपूर्णांक, बरोबर आहे. फ्रॅक्शन म्हणजे काय? अपूर्णांक. आज त्या फ्रॅक्शनची आपल्याला काय बघायची? ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. काय बघायचं आहे? Addition and subtraction. Addition and subtraction बघायचे आपल्याला. ॲडिशन म्हणजे बेरीज, सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. तर आज आपल्याला अपूर्णांकाची काय बघायची? ॲडिशन अँड सबट्रॅक्शन म्हणजे बेरीज आणि वजाबाकी. तर व्यवस्थित सगळ्यांनी आता लक्ष द्या. आता त्या अपूर्णांकामध्ये त्याचे आपण टाईप पण शिकलेलो आहोत, बरोबर आहे. सगळे सा टाईप शिकलेत, पण जर आपल्याला कॉम कंबाईनमध्ये त्यांची ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन जर करायचं असलं तर तिथं एकासोबत दोन, तीन, चार फ्रॅक्शन असे कितीही फ्रॅक्शन तिथं येऊ शकतात. मग ते आल्यानंतर ते कसे फ्रॅक्शन आहेत, लाईक फ्रॅक्शन आहेत का अनलाईक फ्रॅक्शन आहेत हे बघणं आधी गरजेचं असतं. म्हणजे लाईक अनलाईक म्हणजे काय, तर समच्छेद अपूर्णांक आणि भिन्नछेद अपूर्णांक हे कसे आहेत ते बघणं गरजेचं असतं. तर आता पुढं लक्ष द्या व्यवस्थित सगळ्यांनी. <clears throat> बघा आता व्यवस्थित एकदा लक्ष द्या. आपण पाहू. मला सांगा तुम्ही नॉर्मली की हा समजा इथं मी चार छेद पाच लिहिलं किंवा फोर बाय फाईव्ह लिहिलं, इथं लिहिलं प्लस मी सिक्स बाय फाईव्ह लिहिलं. आता सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष द्या. मला सांगा हा एक अपूर्णांक आहे चार छेद पाच आणि हा एक अपूर्णांक आहे सहा छेद पाच, बरोबर आहे. मग मला सांगा ह्या चार छेद पाचमध्ये अंश चार आहे आणि छेद पाच आहे, ह्या सहा छेद पाचमध्ये अंश सहा आहे आणि छेद पाच आहे. मला सांगा ह्या दोघांचे छेद कसे आहेत तर सारखे आहेत. म्हणजे हे दोन्हीचे दोन्ही अपूर्णांक कसे अपूर्णांक आहेत? समच्छेद अपूर्णांक. कोणते अपूर्णांक आहेत हे? समच्छेद अपूर्णांक. कोणते तर समच्छेद अपूर्णांक. लक्षात आले तुमच्या? समच्छेद अपूर्णांक म्हणजे ज्यांचा छेद सारखा आहे ते कोणते अपूर्णांक झाले तर समच्छेद अपूर्णांक झाले. समजलं? मग आता पुढे लक्ष द्या, ह्यांची आपल्याला बेरीज वजाबाकी शिकायची. आपण आता समच्छेद अपूर्णांकाच्या आधी बेरीज वजाबाकी शिकू. आता लक्ष द्या, जर त्यांचा छेद सारखा असला, दोन अपूर्णांक आहेत त्यांची बेरीज करायला आपण, त्यांचा छेद जर सारखा असला, काय सारखा असला, छेद जर सारखा असला तर दोघांचा छेद एकच होत असतो. म्हणजे छेद सारखा आहे तर एकच छेद लिहिला मी, बरोबर आहे. आणि वरच्याची मधलं साईन जे आहे तसं त्या दोघांचं करून टाकायचं. जे ऑपरेशन दिलेलं आहे मध्ये जी बेरीज असेल तर चार प्लस सहा, बघा चार प्लस सहा जशाच तसं आणि दोघांचा छेद हा एकच झाला. समजलं मी काय लिहिलं बघा बरं, चार प्लस सहा आणि डिवाइडला फाईव्ह लिहिलं, चार प्लस सहा छेद पाच लिहिलं. मग करा वरच्यांची बेरीज, सहा आणि चार किती झाले हो, दहा, दहा छेद पाच. आपलं उत्तर काय आलं मग, चार छेद पाच अधिक सहा छेद पाचचं उत्तर काय आलं, दहा छेद पाच. ह्याला काटाकाटी करत <clears throat> केलं तर आपण त्याचा आणखी वे वेगळा आन्सर येतं. म्हणजे कसं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, तर मग आपलं शेवटचं आन्सर काय आलं तुमचं, दोन आलं. हे तुमच्या एकदम लक्षात आलं असेल. आता आता पहा पुढं आणखी एक बघू, असंच ह्याच प्रकारचा एक बघू. चार छेद सहा प्लस आठ छेद सहा केलं मी, बघा परत सांगा मला, हे समच्छेद आहेत का भिन्न छेद आहेत? तर समच्छेद अपूर्णांक आहेत. ते कसे अपूर्णांक आहेत? तर समच्छेद अपूर्णांक आहेत. मग छेद समान आहे तर मी काय केलं, दोघांचा छेद समान आहे म्हणून छेद, आणि बाकी जसं आहे तसं, म्हणजे चार अधिक आठ, हे इथलं मधलं साईन, चार अधिक आठ, आठ आणि चार किती झाले माहिती आहे सगळ्यांना, किती असतात तर आठ आणि चार बारा असतात. बाराला कशाला छेद, खाली काय छेद आहे सहा, करा परत काटाकाटी, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, काय आलं उत्तर परत दोन उत्तर आलं. मग तुमच्या लक्षात आलं असेल की सारखा छेद असताना कसं करायचं, एकदम सोपं असतं. सारखा छेद असताना काय करायचं, छेद दोघांचा एकच घेऊन वरच्यांचं जे दिलेलं आहे ते, जसं की आता हे बेरीज बघितले आपण, आता वजाबाकी बघू. लक्ष द्या सगळ्यांनी. मी इथं लिहिलं आठ छेद दहा, बरोबर आहे, आठ छेद दहा वजा लिहिलं चार छेद दहा, काय लिहिलं आठ छेद दहा वजा काय लिहिलं चार छेद दहा. तर सांगा इथं परत दोघांचा कसा छेद कसा आहे, सारखा आहे. मग छेद सारखा असला की छेद आला दोघांचा तोच, आणि इथं आठ वजा चार लिहावर अंशामध्ये आठ वजा चार, तर सांगा आठमधून चार गेले किती उरले, चार उरले, खाली छेदात कोण आहे दहा, ठीक आहे, आठमधून चार गेले चार उरले. आपल्या नियमानुसार <clears throat> पूर्णांकाची बेरीज वजाबाकी शिकली होती, त्याच्यानुसार बघा चारचं काय चिन्ह आहे, वजा चिन्ह आहे, चारचं काय वजा चिन्ह आहे, आठचं काय काय नाही म्हणजे अधिक चिन्ह आहे, म्हणजे चारचं वजा आणि आठचं अधिक चिन्ह आहे, दोघांचे साईन सारखे नाहीत, कसे आहेत तर वेगळे, वेगळे असल्यामुळे वजाबाकी करा, मोठ्यातून लहान, आठमधून चार गेले चार उरले, हे लिहिले मी चार, आणि साईन कोणाचं द्यायचं असतं, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं, कोणाचं द्यायचं असतं, उत्तर लिहिल्यानंतर मोठ्या संख्येचं, मोठ्या संख्येचं काय चिन्ह आहे अधिक, हे दिलं आहे आपण अधिक चिन्ह, काय नाही म्हणजे अधिकचं चिन्ह आपण देऊन टाकले. मग उत्तर काय आलं तुमचं चार छेद दहा. तर ह्याची पण क-, परत काटाकाटी केली तर दोन भाग बसतो पहा, <clears throat> बे दोन्ही चार बे पंचे दहा. आता हे एकदम सिम्पलेस्ट फॉर्म झाला, लहानात लहान, अ, फ्रॅक्शन तयार केला आपण ह्याचं, बरोबर आहे, उत्तराचं चार छेद दहाचं एकदम छोटं, म्हणजे त्याची काटाकाटी होणार नाही, कटणार नाही आता, म्हणजे तुमचा आन्सर काय आलं दोन छेद पाच आलं. म्हणजे तुमच्या एकदम आता चांगल्यापैकी लक्षात आलं असेल. व्हिडिओ पॉज करून आणि हे व्यवस्थित लिहून घ्या. समच्छेद, छेद समान असताना बेरीज वजाबाकी कशी करायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण चार पाच क्वेश्चन घेऊ जे की मी करून दाखवतो, तुम्ही ते पॉज करून सोडवण्याचा प्रयत्न करायचा. अगोदर व्हिडिओ, व्हिडिओ थांबवायचा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि मग नंतर तुमचे आन्सर बरोबर आलेत का नाही हे तुम्ही चेक करून घ्यायचं, बरोबर आहे. तर चला आपण पुढे जाऊ, आता दोन चार क्वेश्चन पाहू आपण, आणि तुम्ही त्या अगोदर व्हिडिओ मी क्वेश्चन दिला, व्हिडिओ पॉज करायचा आणि आधी सोडवून पाहायचे सगळे, आणि नंतर मी सोडून देणार आहे ते बरोबर आलेत का तुम्ही चेक करू शकता. बघा आता मी लिहिलं इथं चार छेद आठ लिहिलं, <clears throat> वजा लिहिलं आणि पुढं लिहिलं वजा चार छेद आठ लिहिलं.
बघा लक्ष दिले कसं दिलं आहे मी, लक्ष दिले. हा एक अपूर्णांक आहे, कोणता आहे? चार छेद आठ. हा दुसरा अपूर्णांक एक वजा चार छेद आठ. हे दोघांची काय करायची आपल्याला? वजाबाकी करायची. जसं सांगितलं तसं सेम करायचं, वेगळं काहीच करायचं नाही. मला सांगा ह्याचा पण छेद आहे आठच, ह्याचा पण छेद आहे आठच, छेद सारखा आहे तर छेद सारखा लिहून घेतला, कारण समच्छेद आपण सोडवत आहोत. लक्ष दिले तुमच्या. मग वरचा पार्ट जसा आहे तसा लिहून घ्या, चार वजा वजा चार, समजलं? चार वजा वजा चार, लक्षात येईल तुमच्या. आता तेच पूर्णांकाची बेरीज वजाबाकी असताना करत असताना आपण शिकलेलो आहोत की दोन चिन्ह जर सोबत आले, दोन चिन्ह जर आपल्यासोबत आले तर आलेले दोन चिन्ह हे सारखे आहेत का वेगळे आहेत बघायचं. सारखे आहेत, जर सारखे असतील तर हे सारखे असतील तर ते दोन्ही चिन्ह गायब होऊन तिथं काय येत असतं? अधिकचं चिन्ह येत असतं. सारखे असतील, सारखे असतील ते अधिक असो की वजा असो, सारखे जर असतील तर ते सारखे चिन्ह दोघं गायब होतात आणि त्याच्या जागी अधिकचं चिन्ह हे येत असतं. जसं की बघा आता बाकी जशाच तसं लिहून घ्यायचं सगळं. हे चारला चार मी लिहिले, हे दोन्ही चिन्ह गायब झाले आणि त्याच्या जागेवर आलं अधिकचं चिन्ह, आणि पुढं कोण आहेत तर चार लिहून घेतले मी आणि खाली आठ. सांगा मला चार अधिक चार किती झाले? आठ झाले. आणि आठ भागिले आठ, आठ एक आठ. मग काय आलं उत्तर तुमचं? तर एक हे उत्तर तुमचं आलेलं आहे. एकदम व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. अशा फॉर्ममध्ये पण ते विचारू शकतात, हे तुमच्या एकदम क्लिअर झालं असेल. आता हे आपण पुढला एक क्वेश्चन बघू आणखी. <clears throat> बघा पुढं आणखी एक क्वेश्चन बघू आपण. बघा पुढं आणखी एखादा क्वेश्चन पाहू. बघा लक्ष द्या इकडं. इथं लिहिलं मी चार छेद पाच <clears throat> वजा लिहिलं आठ छेद पाच अधिक लिहिलं दोन छेद पाच. लक्ष दिलं तुमच्या. बघा मी काय लिहिले आता. ह्यावेळेस किती फ्रॅक्शन आले तिथं? <clears throat> तीन फ्रॅक्शन आहेत. किती फ्रॅक्शन आहेत? तीन फ्रॅक्शन आहेत. सगळ्यांची म्हणजे तीन अपूर्णांक आहेत. सगळ्यांचा छेद कसा आहे? सारखा छेद आहे. छेद सारखा असला की काय करणार तुम्ही मग? या तिघांसाठी एकच छेद लिहून घेणार, पटकन लिहिला. मग जशाच तसं बाकी लिहून घेणार, म्हणजे चार वजा आठ अधिक दोन लिहिलं, चार वजा आठ अधिक दोन लिहिलं. चला आता व्यवस्थित लक्ष द्या. कोणतंही दोघं दोघं घेऊन पटकन दोघं दोघं उचलून तुम्ही सॉल्व करायचं. तिघं पण लक्ष देत नसेल तर समजून घ्या व्यवस्थित. बघा आता मला सांगा दोघं दोघं घेऊन अगोदर आपण सॉल्व करू. मला सांगा चारचं काय चिन्ह आहे? काय नाही म्हणजे कोणतं चिन्ह आहे इथं? अधिकचं चिन्ह आहे, बरोबर आहे. चारचं अधिकचं चिन्ह आहे, आठचं वजाचं चिन्ह आहे. चारचं अधिकचं चिन्ह आहे, आठचं वजाचं चिन्ह आहे. दोघांचे चिन्ह वेगळे असल्यामुळं वजाबाकी झाली. आठमधून चार गेले, चार उरले, मी लिहिलं. आठमधून चार गेले, चार लिहिलं मी, बरोबर आहे. आता चिन्ह द्या मोठ्या संख्येचं काय आहे? चारचं अधिक आहे आणि आठचं वजा आहे, तर मोठ्या संख्येचं जे आहे ते वजा चार आपण इथं आलेलं आहे. आता पुढं कोणता पार्ट उरला आहे? अधिक दोन जशाच तसा लिहून घेतला, अधिक दोन जशाच तसा आपण लिहून घेतलं. खाली छेद कोण आहे? पाच आहे. बघा आता परत हे दोघांना सोडून घ्या, दोघांना सोडून घ्या. सांगा मला चारचं काय चिन्ह आहे, चारचं काय चिन्ह आहे, वजाचं चिन्ह आहे. चारचं काय चिन्ह आहे, वजाचं चिन्ह आहे. दोनचं काय, अधिकचं चिन्ह आहे. दोघांचे चिन्ह कसे आहेत, वेगवेगळे असले की वजाबाकी करा, मोठ्यातून लहान वजा करा. चारमधून दोन गेले दोन उरले, चारमधून दोन गेले दोन उरले. हे लिहिल्यानंतर <coughs> चिन्ह कोणाचं द्यायचं असतं, मोठ्या संख्येचं. दोन आणि चारमध्ये मोठं कोण आहे, चार आहे. काय चिन्ह आहे त्याचं, वजाचं चिन्ह आहे. तर मी तिथं देऊन टाकलं छेद पाच. मग आलं तुमचं उत्तर, काय आलं तुमचं उत्तर, वजा दोन छेद पाच, मायनस टू बाय फाईव्ह. लक्षात आलं, मायनस टू बाय फाईव्ह. ह्या पूर्ण तुमचा जो हा क्वेश्चन होता त्याचा आन्सर काय आलं तुमचं, मायनस टू बाय फाईव्ह हे तुमचं उत्तर आलेलं आहे. तर आपण आता पुढं बघू आणखी. <clears throat> आता मिक्स्ड फ्रॅक्शन म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक टाकून बघू, त्याचे पण आपण क्वेश्चन करून बघू. आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे पण करून बघू. चला लक्ष द्या पुढं. बघा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण करून पाहू. बघा एक एक छेद आठ लिहिलं मी असं, एक एक छेद आठ असं मी लिहिलंय. <clears throat> अधिक अधिक लिहिलं मी दोन एक छेद आठ असं लिहिलंय, बरोबर आहे. बघा हे पण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, हा पण पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. लक्षात आले तुमच्या, बरोबर आहे. म्हणजेच आपण याला ह्याच्यामध्ये काय म्हणतो, इंग्लिशमध्ये म्हणलं तर मिक्स्ड फ्रॅक्शन, मिक्स्ड फ्रॅक्शनची आपण बेरीज करणार आहोत. तर लक्ष द्या सगळ्यांनी, सोपं आहे एकदम, एकदम सोपं आहे. अगोदर तुम्ही ह्या मिक्स्डचं काय म्हणता आपण अंशाधिक अपूर्णांकामध्ये तर कन्वर्ट करून घेऊ शकता आपण अंशाधिकमध्ये. तर घ्या कन्वर्ट करून, मग सांगा मला आठ एक आठ आणि त्याच्यात हे वरचे मी झाला <coughs> आठ एक आठ आणि एक नऊ छेद आठ, हे काय झालं तर तुमचं नऊ छेद आठ झालेले आहेत, बरोबर आहे. हे मधलं अधिकचं चिन्ह अधिक द्या, बरोबर आहे. हे पण सांगा मला आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा छेद आठ, सतरा छेद आठ. बघा बरं हे जे मिक्स होतं त्याला आपण अंशाधिकमध्ये केलं म्हणजे इम्प्रॉपर फ्रॅक्शनमध्ये कन्वर्ट कन्वर्ट करून घेतलं, ह्याला पण आपण इम्प्रॉपरमध्ये कन्वर्ट करून घेतलेलं आहे. आता ह्या दोघांची बेरीज करा, जे अगोदर जशी आपण शिकला होतात तशी बेरीज करून घ्या. तर छेद समान आहे तर दोघांचा पण छेद समान आहे म्हणून लिहिला मी आठ, बरोबर आहे. मग सांगा मला नऊ अधिक सतरा जर केलं तर काय होतं, सतरा आणि नऊ मला सांगा फास्ट, सतरा आणि नऊ किती होतात तर सांगा मला. सतरा आणि नऊ आपण डायरेक्ट पण बेरीज इथं जरी अशी करायची म्हणली तर बाजूला जरी करून घेतली तरी काय अडचण नाही. सांगा नऊ सात किती झाले, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, बरोबर आहे. किती झाले सोळा, सोळाला सहा चार एक आणि एक दोन, बरोबर आहे. म्हणजे काय आली नऊ अधिक सतराची बेरीज, <coughs> सॉरी सतरा अधिक नऊची बेरीज काय आली सव्वीस आली. काय आली बेरीज सव्वीस. लक्ष दिलं तुमच्या, बघा व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये <coughs> समजायला ना तुम्हाला, मग सांगा मला करा आता ह्याच्यामध्ये काय करणार आपण. आता काटाकाटी जर होत असली तर काटाकाटी करून घ्यायची. तर दोन भाग बसतो बघूनच आहे, बेचोक आठ, बघा बे एक बे, बे त्रिक सहा, तर उत्तर काय आलं तुमचं तेरा छेद चार. उत्तर काय आलं तुमचं तेरा छेद चार. हे तुम्हाला एकदम छानपैकी समजलं असेल. हे असं करायचं, बाकी काय नाही अवघड. हे बेरीज तर सगळ्यांना येते, सतरा नऊ सव्वीस ते डिवायडेड बाय तेरा. मी मुद्दाम अशी हे करून दाखवलेली आहे तुम्हाला, असं करून घ्या वाटलं तर समजलं. तर आता पुढं पाहू, <clears throat> बघा लक्ष द्या पुढं.
आणखी एक आता मिक्सचर करून बघू, म्हणजे काय करू आपण की अपूर्णांक आणि अपूर्णांकामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि दुसऱ्या अपूर्णांक अंशाधिक अपूर्णांक ह्यांची आपण बेरीज करून पाहू. आता एकदा लक्ष द्या सगळ्यांनी व्यवस्थित बघा. जसं की मी इथं लिहिलं आता एक चार छेद आठ लिहिलं, इथं लिहिलं वजा चार छेद आठ वजा एक चार छेद आठ असं लिहिलं. बघा लक्षात घ्या काय लिहिलं मी इथं, चार छेद आठ वजा एक चार छेद आठ हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. हा कोणता अपूर्णांक आहे तर पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. आणि हा कोणता अपूर्णांक आहे तर अंशाधिक अपूर्णांक आहे. ह्या दोघांची आता वजाबाकी आपल्याला करायची आहे. तर मी काय करेल, आधी ह्याला ह्याला कन्वर्ट करून घेईल आपल्या अपूर्णांकामध्ये. जसं की बघा हे चार छेद आठला चार छेद आठ मी लिहिले, बरोबर आहे. हे वजाला वजाचं चिन्ह मी देऊन टाकलं, बरोबर आहे. मग सांगा करा, आठ एक आठ, आठ आणि चार बारा आणि डिवाइडला कोण आहे छेदला आठ. हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, असंच लिहित असतो आपण. आठ एक आठ, आठ आणि चार बारा छेद आठ आपण झालं. परत बघा बरं छेद कसा आहे, सारखा छेद आहे तर मी सारखा छेद लिहून घेतला. कसा छेद आहे, सारखा छेद आहे तर मी सारखा छेद लिहून घेतला. आणि बाकीचं वरचं जसं आहे तसं, म्हणजे चार वजा बारा, काय लिहिलं आपण, चार वजा बारा आपण लिहिलेलं आहे. आता सांगा मला, बाराचं चिन्ह वजा आहे, बारा चिन्ह काय आहे, वजा आहे. चारचं काय चिन्ह आहे, अधिक चिन्ह आहे, बरोबर आहे. मग दोघांचे चिन्ह वेगवेगळे असल्यामुळं वजाबाकी झाली. तर मोठ्यातून म्हणजे बारामधून चार जर वजा केले तर आपल्याकडे उरले आठ, बरोबर आहे. आठ उरले, आठ उरल्यानंतर चिन्ह कोणाचं द्यायचं असतं तर मोठ्या संख्येत द्यायचं असतं. काय मोठ्या संख्येत चिन्ह बघा, वजा, मग वजा आठ छेद आठ करा काटाकाटी, आठ एक आठ, आठ एक आठ, काय आलं उत्तर आपलं वजा एक. काय उत्तर आलं आपलं वजा एक. हे तुम्हाला आता एकदम व्यवस्थितपणे हे समजलं असेल. म्हणजे तुम्हाला आता अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी समजली असेल. त्याच्यामध्ये पण समान छेद असणाऱ्यांची समान छेद म्हणजे समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी तुम्हाला एकदम छानपैकी समजली असेल, बरोबर आहे. आता त्याच्यावर मी चार क्वेश्चन देतो, तुम्ही ते छानपैकी कमेंटमध्ये मला त्याचे उत्तर सांगून द्या, बरोबर आहे. <clears throat> तर लक्ष द्या, बघा पुढे पहा, <clears throat> चार छेद बारा अधिक आठ छेद बारा, बरोबर आहे. हे एक घ्या, परत दुसरं घ्या, वजा पाच छेद सहा अधिक पाच छेद सहा, हे एक सांगा. परत आणखी एक घ्या, वजा आठ छेद दहा वजा सहा छेद दहा, हे एक घ्या. आणखी सोपं देऊ, <coughs> फ्रॅक्शन मिक्सडमध्ये देऊ, वजा चार एक छेद आठ, बरोबर आहे, बरोबर आहे. हे एक आणि ह्याच्यामध्ये दुसरं घ्या, <coughs> अधिक एक एक छेद आठ, बरोबर आहे. हे एक घ्या, समजायला तुम्हाला, वजा चार एक छेद आठ आणि अधिक हे एक घ्या. आणि ह्यांचे उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आता पुढं पाहू. आता हे झालं तुम्हाला लक्षात आलं तुम्हाला कोणतं कोणतं समच्छेद असणाऱ्याची आपण बघितली. आता आपण बघू भिन्नछेद अपूर्णांकाची. काय बघू आता आपण भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आपण बघू. तर लक्ष द्या पुढं, बघा भिन्न छेद, जसं की मी लिहिलं लिहिलं चार छेद पाच लिहिलं, काय लिहिलं चार छेद पाच, आता इथं लिहिलं अधिक चार छेद दहा. काय लिहिलं मी चार छेद पाच अधिक चार छेद <coughs> दहा मी लिहिलेलं आहे. आता बघा ह्याचा छेद पाच आहे, ह्याचा छेद दहा आहे, भिन्न छेद आहेत, हे वेगळे छेद आहेत. मग आता वेगळे छेद अस असले तर कसं करायचं बाबा, बेरीज वजाबाकी कशी करायची? तर सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवायचं की छेद अगोदर समान करून घ्यायचा. काय करून घ्यायचा? छेद सारखा करून घ्यायचा. कसा छेद करून घ्यायचा? सारखा छेद करून घ्यायचा. मग सोपी पद्धत आहे, सारखा छेद करून घ्यायचा. त्या दोन संख्येमध्ये तुम्ही काय बघायचं लक्षात राहू द्या. पहिल्यांदा हे जे दोन छेद आहेत ह्याच्यामध्ये असं बघायचं की ह्याच्यामध्ये मोठा कोण आहे, समजा तुमचा दहा मोठा आहे, बरोबर आहे, आणि छोटा कोण आहे पाच. तर पाचच्या पाड्यामध्ये दहा अगोदर आहेत का हे चेक करून घ्यायचं तुमचे, म्हणजे लहान संख्येमध्ये ही मोठ्या संख्येचा टेबल बनवून घ्यायचा आहे का. तर म्हणा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा बनायला लागलेत, येईल पाचच्या टेबलमध्ये दहा आलेत. म्हणजे तुमच्या असं लक्षात आलं पाहिजे की जर ह्या पाचच्या टेबलमध्ये तुमचे हे दहा येत असतील तर तुम्ही पाच ह्याचा छेद पटकन बदलू शकता. सांगा बरं पाचला कितीनं गुणल्यानंतर दहा येईल हो? दोन ना. आता सांगितलं ना तुम्ही की मग काय करायचं तर अंशाला पण दोन न गुणायचं, अंशाला पण दोन न गुणायचं आणि छेदाला पण दोन न गुणायचं, कारण आपल्याला दहा बनवायचे तिथं सेम बनवायचं त्यांना. आपल्याला लक्ष दिलं तुम्हाला सेम बनवायचं आहे, आपल्याला लक्ष देऊ द्या. पुढं अधिक चार छेद दहाला हे जशास तसे काय तिथं काही बदलच करायचं नाही, आपल्या लक्षात आलं. मग सांगा मला चार दोन्ही आठ आणि पाच दोन्ही दहा. बघा बरं छेद कसा झाला, छेद कसा झाला, सारखा झाला छेद आले का? सारखा छेद झाला की आपली बेरीज जशी आपण करत होतो तशी सेम करून घ्या. आता सांगा मला छेद सारखा आहे तर छेद लिहिला मी, बरोबर आहे. तर सांगा आठ आणि चार, आठ आणि चार बारा <coughs> आलं, हे लक्षात दिलं तुमच्या. आता याची काटाकाटी होत असेल करून घ्यायची, बे पंचे दहा, बे सख्ख बारा, म्हणजे काय आलं उत्तर आपलं सहा छेद पाच. उत्तर काय आलं आपलं सहा छेद पाच हे आपलं उत्तर आलेलं आहे. जसं आणखी एक एकदम एखादा करून पाहू आपण, आणखी एखादा करून पाहू, लक्ष द्या पुढं, आणखी एखादा आपण करून पाहू. बघा पुढं समजा मी आता दिलं चार छेद बारा, बरोबर आहे. मी काय दिलं चार छेद बारा आणि आता दिलं वजा आठ छेद <coughs> थर्टी म्हणजे छत्तीस दिलं, थर्टी सिक्स, बरोबर आहे. चार छेद बारा वजा आठ छेद थर्टी सिक्स मी दिलं, म्हणजे आठ छेद छत्तीस दिलं मी तुम्हाला, बरोबर आहे. आणि हे सोडवा म्हणलं तुम्हाला, आपण इथं पण काटाकाटी बघून त्याला छोटं बनवू शकतो बरं का, पण मी डायरेक्ट आता तुम्हाला हे सॉल्व करण्यासाठी दिले, म्हणजे आपण ते करून पाहू, लक्षात घ्या. सांगा इथं बारा आहे, तिथं कोण आहेत छत्तीस आहेत. मग ह्या छत्तीसमध्ये बारा छोटे आहेत, बाराच्या टेबलमध्ये छत्तीस येतात का पहा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस येत छत्तीस येतात, म्हणजे बाराचे छत्तीस बनवून घ्यायचे आहेत. मग आता बाराला किती गुणाकार करावा लागेल आपल्याला तीन न, म्हणून वर पण तीन आणि खाली पण तीन न गुणाकार करून घ्या.
बरोबर आहे. हे वजा आठ छेद छत्तीस. समजलं सगळ्यांना? आता लक्ष द्या मला, सांगा फोर थ्री ज म्हणजे चार त्रिक बारा आणि बार बार त्रिक छत्तीस वजा आठ छेद छत्तीस. सांगा बघा बरं छेद कसे झाले? सारखे झाले. छेद कसे झाले? सारखे झाले. मग करा आता छेद सारखे, तर <coughs> छेद सारखा लिहून घ्या आणि ह्या दोघांची बारा वजा आठ, बारा वजा आठ. तर सांगा बारामधनं आठ वजा केले किती उरले? हो चार उरले. वर आले चार, खाली आले छत्तीस, बरोबर आहे. चार छेद छत्तीस तुमचं उत्तर. काटाकाटी होत असेल तर करून घ्यायची. बे दोन्ही चार, बरोबर आहे. बे एक बे एक उरला, बे आठी सोळा. परत आणखी भाग बसतो बघा, मग चारनं पण बसला असता भाग आपला, चारनं पण बसला असता. परत बे एक बे टू नाईन ज एटीन म्हणजे एक छेद नऊ हे आपलं उत्तर आलेलं आहे. काय उत्तर आलं आपलं? एक छेद नऊ. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल आता की छेद वेगळे असताना, छेद वेगळे असताना बेरीज वजाबाकी कशी करायची, तर त्याचा छेद सारखा करून घ्यायचा. जसं की मी बोललो तसा एक छेद सारखा करून घ्यायचा. समजलं? आता थोडं वेगळं पाहू आपण, लक्षात घ्या. हे थोडं वेगळं पाहू आता. हे हे तर टाईप तुम्हाला लक्षात आलं असेल आता कसं करायचं. तर आता ह्याच्यापेक्षा थोडा वेगळा एक टाईप बघू आपण. बघा थोडा एक वेगळा टाईप आपण इथं पाहू आता, लक्षात घ्या सगळ्यांनी. बघा जसं की मी आता लिहिलं चार छेद पाच, बरोबर आहे, आणि अधिक चार छेद सहा लिहिलं मी. बघा काय लिहिलं मी, चार छेद पाच अधिक चार छेद सहा लिहिलं. आता छेद पहा बरं, <coughs> छेद पहा, छेद कसे सारखे आहेत का? नाही, सारखे नाहीत. सहा आहे इथं मोठा आणि पाच छोटा आहे. मग म्हणा पाचचा पाडा सहा येण्यापर्यंत आहे का? पाचच्या पाड्यात कुठं सहा? कुठंच नाही. मग ह्या केसमध्ये तुम्ही ह्या वेळेस तुम्ही काय करता तर तुम्ही एक काम करायचं की पाचचा पण पाडा म्हणत राहायचं, सहाचा पण पाडा म्हणत राहायचं. पटकन सुरुवातीला जो नंबर दोघांमध्ये कॉमन म्हणजे सारखा आपल्याला भेटेल तो आपल्याला छेद बनवायचा असतो. त्यालाच आपण लसावी म्हणत असतो. बघा एल सी एम म्हणजे लसावी आपण म्हणत असतो. तर लक्षात घ्या, म्हणा पाचचा टेबल बरोबर बघू आपण पाच आणि सहाच्यामध्ये काही कॉमन भेटतं का? पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस. समजलं? पाचा पाचा पंचवीस, पाच सख तीस. तर सहाचा म्हणा आता सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस. म्हणजे पहिला नंबर दोघांच्या टेबलमध्ये येणारा कोणता आहे तर तीस आहे. कोणता आहे तर तीस आहे. म्हणून आता आपल्याला छेद बनवून काय घ्यायचं आपल्याला तीस छेद बनवून घ्यायचा. कोणता छेद बनवून घ्यायचा आपल्याला? तीस छेद. कसा कळाला आपल्याला? तर पाचचा टेबल म्हणला सहापर्यंत तीस येईल, सहाचा टेबल पाचपर्यंत म्हणला तर तीस येईल. पटकन दोघांमध्ये कॉमन येणारा पार्ट तीस आहे, म्हणून आपल्याला छेद काय बनवून घ्यायचा आहे? तीस बनवून घ्यायचा आहे. तर मला सांगा मग पाचला कितीनं गुणल्यानंतर तीस येतं? तर सहानं. म्हणून वर पण सहानं गुणाकार करा आणि खाली पण सहानं गुणाकार करा. अधिक इथं सांगा मग पाचनं, वर पण पाचनं गुणाकार करा आणि खाली पण पाचनं गुणाकार करा. बघा बरं आता सांगा सिक्स फोर ज साईन चौक चोवीस, पाच सख तीस, अधिक चार पंचे वीस, सहा पंचे तीस. बघा झाला का छेद सारखा? छेद सारखा झाला. छेद सारखा आहे तर <coughs> सारखा छेद लिहून घ्यायचा इथं. आणि या दोघांची बेरीज करा, किती झाली? किती झाली? चौवेचाळीस. समजलं? या दोघांची बेरीज आपण डायरेक्ट लिहिलं आणि छेद सारखा आहे तर तो छेद लिहून घेतला, बरोबर आहे. आता काटाकाटी करून घेऊ आपण फास्टमध्ये. बघू दोन न करून घ्या पटकन, जे दिसतं त्यांना पटकन करून घ्यायचे, कारण दोन न भाग बसतं, बरोबर आहे. कसोट्या पण शिकायच्यात आपल्याला पुढं, पुढल्या ह्याच्यामध्ये आपल्याला कसोट्या पण व्यवस्थित शिकायच्यात, <coughs> तोपर्यंत लक्षात राहू द्या. इथं बघा बे एक बे आणि इथं एक उरला बे पंच दहा, तसंच इथं बे दोन्ही चार बे दोन्ही चार, समजलं. आता पहा वर आले दोन म्हणजे बावीस आले वर आणि खाली आले पंधरा. आता मला बा पंधरा आणि बावीसची जर काटाकाटी करायची म्हणलं तर बघा ह्याला तीन पण भाग बसत नाही, ह्याला तीन बसतं पण नाही, म्हणजे बावीस आणि पंधरा कोणत्या टेबलमध्ये येत नाहीत, बरोबर आहे. म्हणजे याचं उत्तर काय झालं आपलं फायनल बावीस अपॉन म्हणजे बावीस छेद पंधरा हे आपलं उत्तर झालं. म्हणजे हे तुमच्या आता एकदम छानपैकी लक्षात आलं असेल. आता मी एक क्वेश्चन आपण लास्टचा एक क्वेश्चन करून आपलं लेक्चर इथेच थांबू. हे तुमच्या लक्षात येईल असेल आता भरपूरपैकी, बरोबर आहे. आता पुढं बघा, आता हे थोडं वेगळं आहे ना, मी समजून सांगतो. जर तुम्हाला छेद पण असा सारखा घेऊन करायचा नसला <clears throat> तर मग क्रॉस मल्टिप्लाय म्हणजे तिरकस गुणाकार करून पण आपण करू शकतो. जसं की दहा छेद सहा, सहा लिहिलं मी, वजा लिहिलं चार छेद पाच, बरोबर आहे, बरोबर आहे. तिरकस मल्टिप्लाय करून पण आपण करू शकतो. जर तुम्हाला छेद कळत नसेल की बाबा काय घ्यायचं छेद, तर मग काय करायचं, क्रॉस मल्टिप्लाय करून घ्यायचा, असा तिरकस गुणाकार करून घ्यायचा. कसा गुणाकार करून घ्यायचा, तिरकस गुणाकार करून घ्यायचा. आणि हे असा <clears throat> असा पण करून घ्यायचा. लक्ष दिले. मग सांगा मला मी काय करणार, पहिल्यांदा दहा आणि गुणिले पाच, बघा काय केलं मी, दहा गुणिले पाच केलं, मधलं जे चिन्ह आहे ते तसंच तसं लिहून घ्या, वजाचं वजा लिहून घेतलं, बरोबर आहे. पुन्हा सहा आणि चारचा गुणाकार करा, सहा गुणिले चार, लक्ष दिले तुमच्या. बघा दहा गुणिले पाच मधले वजाला वजा लिहून घेतले, पुन्हा सहा गुणिले चार आणि छेदस्थानी डिवाइड ह्या दोघाचा पण गुणाकार करून घ्यायचा. लक्षात आलं तुमच्या? बघा समजलं. मग सांगा दहा पंचे पन्नास वजा साईन चौक चोवीस आणि डिवाइडला सहा पंचे तीस. आलं लक्षात आता? बघा बरं किती सोपं झालं ना, समजलं. मग सांगा मला पन्नासमधून चोवीस जर आपण काढले तर किती उरतील हो? मला सांगा पन्नासमधून चोवीस वजा केल्यानंतर सव्वीस उरतील ना, बरोबर आहे. किती उरणार आहेत? सव्वीस. सव्वीस डिवायडेड बाय <coughs> तीस. परत काटाकाटी करून घेऊ शकतो आपण, बरोबर आहे. करा बे एक बे, बे त्रिक सहा आणि खाली येईल पंधरा, बे एक बे दहा म्हणजे पंधरा झाले. म्हणजे उत्तर काय आलं आपलं तेरा छेद पंधरा. उत्तर काय आलं आपलं तेरा छेद पंधरा. लक्षात आलं तुमच्या? आता तुम्हाला अपूर्णांकाची आणि अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी म्हणजे फ्रॅक्शन्सची ॲडिशन आणि सबट्रॅक्शन ही चांगल्यापैकी तुम्हाला एकदम समजलं असेल. जर समजलं नसेल तर पुढल्या लेक्चरमध्ये तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. पुढल्या लेक्चरमध्ये आपण आणखी थोडी प्रॅक्टिस घेऊ, दोन चार क्वेश्चन आणखी थोडे जास्त घेऊ. लक्ष दिले तुमच्या, हे सुरुवातीचे वेळ आहे, ह्याला परत परत पहा, हे तुमच्या नक्की लक्षात येईल. तर तोपर्यंत thank you.